कधी येतात या? किती वेळ तर थांबून ठेवलं. जत्रा होऊन जाईल ना तिकडे, उशीर व्हायला लागला आपल्याला जत्रा झालं. अरे चल.
पतिंगा, अरे मला येऊ दे ना मोळ्याच्या यात्राला.
हा, चला ना बाबा, किती वेळच थांबलो आम्ही इथं, जत्रेला जायला उशीर व्हायला लागला ना.
थांबा रे बापा, मला येऊ द्या.
किती वेळ थांबलो आम्ही इथं, मोळ्याच्या जत्रेला जायला उशीर व्हायला लागला. चला लवकर.
पाणी पावसाचं कसं.
हो, अरे बापरे. अरे ते रव्या नम्मे आले नाहीत का?
नाही ना.
अरे ते पुढे असेल, चला चला रे भाऊ, चला.
चल रे हरण्या. चालला लवकर, जत्रा जायला उशीर व्हायला लागला.
अरे चाल ना, किती उशीर करा लागला. होय, ते रव्या हे कुठे आपल्या ज्ञान्या?
हो, ते पुढे.
बर बर, चाल बाई, होय पटकन, होय पटकन. ए चाल रे बाबा, पहिलेच उशीर झाला.
वाट पाहा लागलो, अजून आले पण नाही ते.
कवा येतो रे, उशीर व्हायला लागला ना.
त्या लहान म्हणजे पुढे उभा आहे.
बर चला. ए, कुठे?
तो तिकडे उभा आहे. ठेव.
बर ए, चला चला चला. ए, थैल्या घे रे आपापल्या जवळ. हा.
जा रे लवकर, चल.
चाल ना लवकर बाबा.
अरे चाल ना ज्ञान्या. होय, हा बैस खाली, हा बसा, चला.
चाल रे, चला.